तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वालाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये वाल घेवडा पिकामध्ये सगळ्यात चांगलं काम करणारी कंपनी असेल तर ती म्हणजे धरती कंपनी. आणि धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वाणाबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. याचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, तुम्हाला बियाणे कसं मिळणार, किती रुपयाला मिळणार, एकरी बियाणे किती लागते, लागवड किती अंतरावर करायला पाहिजे, तुमच्या मनामध्ये असलेले संपूर्ण प्रश्न या व्हिडिओमधून सुटणार आहे. सगळ्यात प्रथम शेंग बघा, अर्ध्या फुटापर्यंत शेंग आहे. आता ही अर्ध्या फुटापर्यंत शेंग जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्हाला उत्पन्न किती मिळणार हे महत्त्वाचं असते. आता याचे तुम्हाला मी वैशिष्ट्य सांगतो. या वाणाला लागवड केल्यापासून साठव्या दिवशी शेंग लागते. पाहू शकता, या वालाला लागवड केल्यापासून साठव्या दिवशी शेंग लागते. झुपक्याने शेंगा लागतात. बघा इकडे आता हे बघा, शेतकऱ्यांना दाखवा, बघा झुपक्याने अशा शेंगा लागतात. झुपक्याने शेंगा लागत असल्यामुळे एकरी उत्पादन अठरा टनापर्यंत मिळतं, म्हणजे अठरा हजार किलो तुम्हाला उत्पादन मेहनत चांगली असेल तर हे मिळतं. शेंडा मारावं लागत नाही. साठ दिवसामध्ये तुमची व्हेरायटी ही सुरू होतं. आता शेंडा मारणे म्हणजे हे बघा, असे शेंडा येतात, बाकी कंपन्यांचा शेंडा असा मारावा लागतो, म्हणजे असा तोडावा लागतो. तर हा शेंडा याला तोडावा लागत नाही, कुठेही तुम्हाला शेंडा तोडून दिसणार नाही, कारण याला तोडावाच लागत नाही. याला इथे फुलं निघतात आणि सरळ हे शेंगामध्ये रूपांतर होतात. हे याच्यामध्ये जबरदस्त आहे. फुलगळ याच्यामध्ये फारशी होत नाही. व्हायरस टॉलरंट व्हेरायटी आहे. पिवळ्या रोगासाठी ही टॉलरंट व्हेरायटी आहे, म्हणजे पिवळ्या रोग याच्यावर जास्त येत नाही. पाहू शकतात इथे एकही झाड पिवळं नाही. आणि शेंगा बघा किती झुपक्याने लागलेल्या आहे. बघा शेंगा किती झुपक्याने अशा शेंगा लागलेल्या आहे. अजून वेलाची वाढच पूर्ण व्हायची आहे, कारण फक्त बासष्ट ते त्रेसष्ट दिवस याला फक्त झालेले आहे. आता बघा इकडे सुद्धा झाडांची वाढ येते, अजून व्हायचीच आहे. परंतु शेंगा बघा, आता बघा याला शेंगा बघा किती आहे, पाने कमी शेंगा जास्त. हा आहे धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की याचे बियाणे तुम्हाला मिळणार कसे. तर आता तुम्हाला जर बियाणे याचे पाहिजे असेल तर चला तुम्हाला पूर्ण समोर पण दाखवतो. तुम्हाला जर याचं बियाणं पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही ते बियाणं घरपोच ऑर्डर हे करू शकता. तर नऊशे अडुसष्ट धरती कंपनीचा या वालाबद्दल तुम्हाला इथे माहिती लाईव्हमध्ये सुरू आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न येतो की तुम्हाला याचे बियाणे लागले तर करायचे काय. खाली दिलेल्या नंबरवर एक फोन करायचा. चौदाशे ते पंधराशे रुपयाला शंभर ग्रॅमचं एक पॅकेट तुम्हाला मिळणार. हे पॅकेट तुम्हाला शंभर ग्रॅममध्ये तीनशे सत्तर ते तीनशे पन्नास बिया असणार. तुमचं जर दूर अंतर असेल तर पंधराशे रुपये, जवळ असेल तर चौदाशे रुपयाला शंभर ग्रॅमची पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे. एकरी बियाणे किती लागणार? दहा पॅकेट लागतं, एक किलो बियाणं लागतं. चौदा ते पंधरा हजार रुपयांचा तुम्हाला एकरी खर्च येणार, परंतु फवारणीचा खर्च तुम्हाला वाचणार आहे, कारण ही व्हायरस टॉलरंट आहे. एकही झाड तुम्हाला या भागामध्ये पिवळं दिसणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर तुम्हाला जर कुठे मिळालं नाही तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. घरपोच बियाणं तुम्हाला पाच दिवसामध्ये पाठवल्या जाईल.
हे बियाणं तुम्हाला कुठे आहे हे पाहण्यासाठी एक ट्रॅक I D सुद्धा पोस्टात दिल्या जाते, म्हणजे आपलं बियाणं कुठपर्यंत हे आलेलं तुम्हाला सुद्धा तिथे समजणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही फोन करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. हा व्हिडिओ पाच शेतकरी ग्रुपमध्ये मला शेअर करा, जेणेकरून त्यांचा तिथे फायदा होईल आणि शेतकऱ्यांना ही वरदान असलेली धरती कंपनीची डी एल एच नऊशे अडुसष्ट ही व्हेरायटी आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करून तुम्ही व्हिडिओला सबस चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे, धन्यवाद.